तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा विठुरायाच्या नगरीत, तेच म्हणजे पंढरपूरला.
मित्रांनो, आज मी एक अशी गोष्ट पाहिली जिचा अनुभव सांगणं शब्दात खरंच कठीण आहे. लाखो लोक ऊन पावसाची पर्वा न करता, पायात चप्पल न घालता, हातात टाळ मृदंग, ओठांवर फक्त एकच नाव, Vithumauli. वारीबद्दल मी खूप वेळा ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं. पण जेव्हा मी हा प्रवास जवळून पाहिला तेव्हा मी स्तब्ध झालो. इतकी निस्सीम श्रद्धा, इतका नितांत भक्तिभाव, इतकी ऊर्जा, इतका आनंद. काही माणसं 15-20 दिवस पायी चालत होते फक्त एका भेटीसाठी, ती म्हणजेच माऊलींच्या भेटीसाठी. आणि हा प्रवास म्हणजे फक्त चालणं नाही, तो एक अनुभव आहे, एक समर्पण आहे आणि खरं तर तो एक उत्सव आहे भक्तीचा. आणि आज मी तुम्हाला घेऊन चाललोय या भक्तीचा प्रवासात. चला भेटूया माऊलीला, पाहूया कशी असते ही भक्तीची विशाल वाटचाल. मित्रांनो, आपल्यासोबत आज आपला डबल सीटर शुभम आपल्यासोबत असणार आहे. काही कामानिमित्त आम्ही आमच्या मित्राच्या गावी विसापूरला आलो होतो आणि तिथून पुढचं नियोजन ठरलं होतं वारी पाहायला जाण्याचं. कारण वारी नुकतीच पंढरपूरजवळ वाखरी इथे आषाढी एकादशीच्या निमित्त एक दिवसाआधी पोहोचली होती. चला तर मग स्वागत आहे तुमचा आपल्या Double Seat Unlimited सिरीजच्या 9व्या एपिसोडमध्ये, ज्याचं नाव आहे वारी स्पेशल, ज्यामध्ये आपण आपल्या पॅटर्नप्रमाणे वारकरींसोबत पूर्ण दिवस उत्साहात जगणार आहोत.
तर मित्रांनो, आपल्यासोबत अजून एक कंपॅनियन आहे जो आपला पंढरपूरच्या ट्रिपमध्ये आपला साथ देणार आहे. तो म्हणजे ऑफकोर्स आपला नेहमी जो व्हिडिओमध्ये दिसतो फिरस्त. तर प्लॅन ऍक्च्युली असा होता की आपला जो डबल सीटर आहे त्याचं जे गाव आहे विसापूर, दोघं ऍक्च्युली भाव आहेत, त्यांच्यासोबत मी काल आलेलो विसापूर गावात आणि इथून आता आपण चाललो पंढरपूरच्या दिशेला. आजचा जो दिवस आहे तो ऍक्च्युली आज warkari वाखरी इकडे आलेले होते, म्हणजे पंढरपूरच्या एंट्रन्सच्या अलीकडेच. तर त्यासाठी आपण थोडं लवकर चाललोय. सगळेजण लवकर उठलेले होते, 4:30 पासून सगळ्यांची तयारी चालू होती. तर 6 वाजता आम्ही निघालो आहोत. आता रोड एकदम खाली आहे पूर्ण, समोर तुम्ही बघू शकता. आणि बघूया कसा प्रवास असेल. ट्रॅफिक वगैरे भरपूर असू शकतो, पण चालण्याची पण तयारी ठेवतोय. तर अशा प्रकारे मनाची पूर्णपणे तयारी आहे आपली. सो बघूया कसा दिवस जातो.
मित्रांनो, जसं जसं आम्ही वारीच्या जवळ पोहोचत होतो तसं तसं मनातली आतुरता वाढत चालली होती. आणि मग शेवटी तो क्षण आलाच. आम्ही वारीच्या अगदीच जवळ पोहोचलो आणि तिथे पोहोचताच आम्ही भेट दिली तिकडच्या माऊलींना, म्हणजेच वारकऱ्यांना.
नमस्कार माऊली, आपण आहोत पंढरपूर जवळ. आपल्याला थोडक्यात इकडचं नियोजन इकडचे warkari सांगतील की काय नियोजन आहे.
आता रिंगण कालच झालं, आता पालखी पंढरपुरात जाणार आहे.
अच्छा.
आता पंढरपुरात गेल्यानंतर चंद्रभागेत स्नान करतील, तिथून पुढं देवदर्शनाला जातील लोक.
आणि माऊली इथे आता आहे.
माऊली पाठीमागून येतात. माऊली आता झाला एंड, माऊली आले की सगळं आता संतांच्या सगळ्या भेटी तिकडून मुक्ताबाई येतील, अजून ते सगळे म्हणजे इथं भेटायला माऊलीला येतील आता.
ram krishna hari माऊली, ram krishna hari. आम्ही एक असे सेवेकरी आहोत माऊलीचे, पांडुरंगाचे. ही जी वारी चालू केलेली आहे, ही वारी तुकाराम महाराजांचे नारायण नावाचे एक मुलगे होते, त्या मुलाकडनं म्हणजे त्या संतांकडनं, नारायण महाराजांकडनं ही पालखी सुरू झालेली आहे. पहिलं कसं व्हायचं, प्रत्येक गावातून लोक झेंडा घेऊन घेऊन पंढरपूरला यायचे. मग नारायण महाराज बोलले की बाबा सगळेजण इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष देहूमध्ये सगळे या, देहूमध्ये आल्यानंतर आपण सगळे एका विचाराने सगळी पालखी घेऊन पंढरपूरला जाऊया. तर त्या नारायण महाराजांनी तुकाराम महाराजांच्या पादुका घेतल्या, त्याच्यानंतर ते आळंदीला आले, ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका त्या ह्याच्यामध्ये घेतल्या पालखीमध्ये, आणि ती पालखी पंढरपूरपर्यंत डेली चालू झाली. कालांतराने नंतर काही प्रॉब्लेम झाले, तर मग हैबत बाबा होते, त्या हैबत बाबांनी ज्ञानेश्वर माऊलींची पादुका आळंदीवरून पंढरपूरला न्यायला सुरुवात झाली. अशा प्रकारे ह्या आपल्या पालखीचा सोहळा आपला चालू झाला. त्याच्यानंतर आज अशी परिस्थिती आहे, जगामध्ये असा सोहळा नाही असा आपला हा paalkhi sohla होतो. शिस्तबद्ध, नियमबद्ध आणि तारीख, वार, तिथी ह्या सगळ्या पद्धतीमध्ये ही माऊली सगळी आपली जेवढी संत मंडळी जी आहे ते पांडुरंगाच्या भेटीला उद्या जी AshadhiEkadashi आहे त्या आषाढी एकादशीला सगळी मंडळी चालली आहे. आज ही वाकरी म्हणून हा गाव आहे, त्या वाकरीमध्ये आपल्या महाराष्ट्रातले जेवढ्या हे निघालेले आहेत पालख्या, त्या काल रात्री इथे मुक्कामाला होत्या. उदाहरणार्थ निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई हे चारही भावंडांचं इथे गाठाभेट झाली, तशी बाकी संतांची गाठाभेट झाली. आता हळूहळू पालखी पंढरपूरला जाणार, मग तिथे गेल्यानंतर माऊलीचं तिथे मंदिर आहे, माऊलीच्या मंदिरामध्ये माऊलीची पालखी, तुकारामांच्या मंदिरात तुकारामांची पालखी, अशा पद्धतीत सगळ्या पालख्यांचा मोठा कार्यक्रम होणार आहे. परवा त्याचा काला होणार आहे आणि काला झाला, हा पौर्णिमेला काला होणार आहे आणि त्या पद्धतीत मग सगळे आपापले. आणि विशेष म्हणजे माऊली एक सांगतो तुम्हाला, तुकाराम महाराजांचं म्हणणं असं आहे की ॲक्च्युली आपण महाराष्ट्र हा आहे ना, ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे माझ्या अनुभवाने तरी आपण सहज जर 100 लोकांमध्ये जरी 2 लोकांना 50 लोकांना विचारलं व ज्ञानेश्वर माऊलीचा जन्म कधी झाला, तरी आजकाल लोकांना कल्पना पण येऊ शकत नाही, कधी झाला सांगू शकत नाही. तर माझी एक हात जोडून विनंती आहे, आज जरी वय आपलं 60, 70, 80 झालं तरी माणसाने जन्माला आल्यानंतर एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचावी किंवा एकदा तरी गाथा पाडावी, जे वाचावी. आज तुम्हाला सांगतो, अमेरिकेसारख्या जगात अमेरिकेसारख्या देशामध्ये आपल्या ज्ञानेश्वरी माऊलीचं, ज्ञानेश्वरीचं एक अभ्यासक्रम चालू झालेला आहे, पण आपल्या महाराष्ट्रात अजून झालेला नाही आहे. तर आमचे प्रयत्न चालू आहेत जेणेकरून सगळ्या मुलांना हरिपाठ यायला पाहिजे, पसायदान यायला पाहिजे. माऊलीने स्वतःसाठी भगवंताकडे काही मागितलं नाही, पण भगवंताकडे माऊलीने जे पसायदान मागितलेलं आहे ना, ते जगासाठी मागितलेलं आहे. म्हणजे माणसाच्या अंतःकरणामध्ये जे वाईट गुण आहेत ना, ते दूर व्हायला पाहिजेत. हीच माऊलीची इच्छा आहे. अशा प्रकारे माऊली माझी पण फार इच्छा आहे की माझं आयुष्य आहे ना, मी आता पांडुरंगासाठी वाहिलेलं आहे. कधी क्षण म्हणजे आम्ही आता सेवाच करत असतो पांडुरंगाची, त्यामुळे की ना एक मला जे ज्ञान मिळालं, मला जे भगवंताचा आनंद भेटतो तसाच आनंद दुसऱ्याला पण भेटायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. सगळ्या पब्लिकमध्ये, सगळ्या लोकांमध्ये माऊली पांडुरंग सहसा वावरत असतात, म्हणजे एक एक फिरत असतात, दिसतात. तुमच्या अंतःकरणामध्ये जर तेवढं तुम्ही जर प्रेम केलं आहे, माया केला आहे, सहानुभूती केलं आहे, तर तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन होतं म्हणजे होतं. आता एक करायचं, रामकृष्ण हरी माऊली, आता एक करायचं, जसा मला आनंद भेटतो ना तसा दुसऱ्याला पण आनंद भेटायला पाहिजे, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी व्हायला पाहिजे, दुसऱ्याला आपलं जे ज्ञान आहे ना माऊलीने दिलेलं ते ज्ञान दुसऱ्यापर्यंत पोहोचायचे प्रयत्न करायला पाहिजे. त्यावेळी ना माऊली सगळं जग सुखी होईल, आनंदी होईल, समाधानी होईल असं मला वाटतं. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने हसत खेळत आनंद मिळवायचा. ह्या जीवनात आनंदाशिवाय काही नाही. आपल्याला येताना कळलंय 9 महिने 9 दिवस याच्या आधी कळलं, पण जाताना तर आपल्याला माहीत नाही आपण कधी जाणार. हा जन्म परत भेटणार नाही. मानवाचा जन्म एकदाच दिलाय पांडुरंगाने. 84 लाख योनीतून आपल्याला हा जन्म भेटलेला आहे. तर ह्या जन्माचं सार्थक जर करायचं असेल आपल्याला, तर आपल्याला या भक्ती मार्गाशिवाय पर्याय नाही. मग तो अज्ञान असो, सुज्ञान असो, कसाही असो, जो ज्या देवाची पूजा करतो त्या देवाचं नामस्मरण प्रत्येकाने करायला पाहिजे. आता आम्ही पांडुरंगाचे भक्त असल्यामुळे आमच्या मुखात रामकृष्ण हरी आहे. रामकृष्ण हरी ह्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे ना माऊली, तर जो जो अंतस्करणापासून प्रेम करतो ना त्याला खरोखरच त्याच्यामध्ये आनंद वाटतो. आम्ही आता उठताना, बसताना, जेवताना, आता तुम्हाला सांगतो, स्वयंपाक करणारे आपल्या घरच्या मंडळी असतात, स्वयंपाक करता करता जरी त्याने रामकृष्ण हरी मंत्र म्हणत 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 स्वयंपाक केला ना, तर त्या स्वयंपाकामध्ये एवढी गोडी निर्माण होते ना, कल्पनाच करू शकत नाही माऊली. अशा पद्धतीने आपल्या माऊली संदर्भात जेवढं बोलायचं ना तेवढं कमी आहे. आत्ता तुम्हाला दुसरा आणखी एक विषय सांगतो. माऊलीने 1200 शतकामध्ये पृथ्वी गोल आहे, पृथ्वीभोवती सूर्य फिरतो, हे जे हा जो हे झालेला आहे ना, तो माऊलीने की नाही हे केलेलं आहे, त्याचा हे लावलेला आहे, शोध लावलेला आहे. गुरुत्वाकर्षणाचा शोध माऊलीने लावलेला आहे, घड्याळाचा शोध माऊलीने लावलेला आहे, त्याच्यानंतर विजेचा शोध माऊलीने, हा सगळा शोध माऊलीने 12व्या शतकात लावलेला आहे. आपल्या ज्ञानेश्वरी जर तुम्ही वाचलात ना तर ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ कुठे भेटणार नाही. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये लोक एवढा विचार करत नाही, पण अमेरिकेमध्ये ह्या ज्ञानेश्वरीवर PhD चाललेली आहे, PhD. तर आम्हाला एवढं वाईट वाटतं की आपल्या 60-70 वय झालेल्या माणसाला जर आपण विचारलं बाबा ज्ञानेश्वरी कधी वाचली का, तर तो सरळ नाही म्हणून सांगतो. खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं माऊली. आपल्या संतांनी हे सगळं आपल्यासाठी ठेवलेलं आहे, ह्याचा आपण फायदा घ्यायला पाहिजे. बाकी तुम्ही काहीच करू नका, ज्ञानेश्वरी तरी वाचा. ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही आहे माऊली. खूप म्हणजे अजूनही खूप सांगण्यासारखं वाटतं माऊली, एवढं अंतस्करणातून म्हणजे डोळ्यातून पाणी येतं, एवढ्या पद्धतीत माऊली आम्हाला माऊलीचा साक्षात्कार होतो, आनंद भेटतो, प्रेम भेटतो, माया भेटते, सानू भेटते, सगळं सगळं माऊली आपल्या माऊलीने दिलेलं आहे. 60-70 वयाची माणसं आज बघा पंढरपूरला 200 किलोमीटर चालत जातात. यांना एनर्जी कुठून येते, तर ह्यांना एनर्जी ना पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या नामस्मरणातून येते. तर हेच प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की बाबा आत्ता हे व्यक्ती 70 वर्षाची आहे ते जाऊ शकत जाते, आणि आत्ता आपण 50 वर्षाचे झालो तरी आपण जाऊ शकत नाही. हे एक पांडुरंगाचं एक माणसाने आपली एक ऊर्जा तयार करायला पाहिजे आणि ह्या ऊर्जेतून या गीतेचा आणि आमच्या तुकारामांच्या गाथेचा बोध घ्यायला पाहिजे. एवढं सांगतो माऊली.
पुंडलिका वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रावदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ईश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तर मित्रांनो, आता आपण थोडं पुढे पंढरपूरच्या दिशेने जातो. जेवढं आपण इकडच्या लोकांची श्रद्धा बघतोय ते फक्त एकाच गोष्टीसाठी, ते म्हणजे माऊलीसाठी. आपल्यासोबत जो डबल सीटर आहे त्याला पण आपण विचारूया की काय त्याला कसा अनुभव वाटतो इकडची गर्दी बघून, तो काय बोलतोय.
गर्दी तर आता खूपच आहे, पण बघू, मजा आहे की एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. पहिल्यांदा आलोय, जरा वेगळं वाटतंय काहीतरी, पण मजा येते काय पण.
तर धावपळ चालू आहे, फटाफट सगळेजण warkari जातात, त्यांच्यासोबत आम्ही पण चाललो आहोत. स्वप्नील, तुला कसं वाटतं आतापर्यंतचा अनुभव?
चांगला आहे, म्हणजे एवढी गर्दी जी आपण व्हिडिओजमध्ये बघितलेली ती आज पहिल्यांदा अनुभवतोय. तर बघू आता पुढे जाऊन अजून काय, तरी अजून गर्दी आहे पण सुटसुटीत आहे. आता पुढे गेल्यावर कळेल की रिअल गर्दी काय असते ते.
आणि थोडक्यात थोडक्यात इकडचे जे warkari आहे त्यांचे जे इमोशन्स आहेत, त्यांचं जे एक प्रकारचं प्रेम आहे, ते त्याबद्दल तुला काय काय व्हिज्युअलाइज करतोयस तू?
प्रेम म्हणजे आता बघ, आपण हार्डली 1 किलोमीटर चाललो असेल, आपली हालत बघ भाई, हे 200-200 किलोमीटर चालत येत आहेत, डोक्यावर सामान घेऊन, तुळस घेऊन. बापरे, ती श्रद्धाच वेगळी आहे, ताकद मॅच नाही करू शकत आपण.
ॲक्च्युली मित्रांनो, आता मी बघतोय ना, ठिकठिकाणी एवढी लोकं आहे, लाखो लोकं म्हणजे या वारीसाठी येतात आणि त्यांचं आजचं नियोजन नाही आहे, हे खूप दिवसाआधीचं नियोजन आहे, तेव्हा निघाले आहेत ते. आणि ज्या प्रकारची एनर्जी आहे, खरंच सांगतोय, त्यांचं ते पूर्ण प्रकारे एक प्रकारे संसार घेऊन, म्हणजे जेवण पण सगळं चालतानाच आणि प्लस ट्रकमध्ये तुम्ही बघू शकता जेवण वगैरे आहे आणि त्यासोबत आराम करणं मध्ये मध्ये. तर आज एकादशीचा आदला दिवस आहे आणि सगळ्यांना जो दिवसाची आतुरता होती त्यासाठी आता लोकची एनर्जी परत मला वाटतं रिफ्रेश होऊन जायचा प्रयत्न करतायत. तर आपण बघूया आता पुढे जाऊन. थोडं चालून चालून दमलोय आम्ही आता आणि थोडं वेळ थांबलो इकडे, पाणी वगैरे पिऊन घेऊ. अजून खूप लांब आहे आपलं पंढरपूर पोहोचायचं. तर विचार करतोय आपला जर शूट करायचं आहे व्यवस्थित तर रिक्षा वगैरे बघून लिफ्ट भेटते का चेक करूया. आता एक रिक्षा थांबवली आपण. जाणार का मंदिरपर्यंत? जाते का कुठे? कुठपर्यंत जाते? कुठपर्यंत जाते? किती घेणार? 50-50. किती किती किलोमीटर आहे? 4 किलोमीटर नाही सोडणार.
4 किलोमीटर सोडणार, तिथून अर्धा किलोमीटर मंदिर आहे.
चला बसा. मित्रांनो, ठिकठिकाणी असा महाप्रसादाचा नियोजन केलेलं आहे वारकरींसाठी, आम्ही पण त्याचा लाभ घेतोय. आता आपल्यासोबत जो महाप्रसाद दिला त्यांनी तो पिठलं आणि चपाती आणि कोशिंबीर आहे.
छान आहे. थोडक्यात बोलायला गेलं तर याचं जी कन्सेप्ट आहे याच्यामध्ये असं दिसून येतं आहे, म्हणजे ऑफकोर्स की सोशली आपण कसं एकामेकांसोबत ही वारी शेअर करतो, एकत्र जेवतोय, एकत्र आनंद घेतोय वारीचा, तर तीच कॉन्सेप्ट आहे ह्याच्या मागे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघितलं दादा की आम्ही इकडे बसलो आहोत, प्रत्येकजण लोक येऊन आवर्जून माऊली माऊली प्रत्येकाला हाक मारून आवर्जून एक प्रकारचं एकमेकांना सहकार्य करतायत. गरम गरम नाही, बस बस, धन्यवाद धन्यवाद. हां, गरम गरम चपाती त्यांनी आणून दिलेली. शुभम, तुला भूक भरपूर लागलेली दिसत होती, तो फटाफट कसं एकदम कसं वाटतं सगळ्यांसोबत खाताना?
खूप छान वाटतं आणि पिठलं तर एकदम असं चविष्ट लागतं ना, एकदम तोड नाही या पिठलाला. आणि इथला माहोल बघून खूप छान वाटतंय. लोक येऊन येऊन बोलतात आहे माऊली माऊली करून, जेवायला वाढतात आहे, बोलतात आहे की काय पाहिजे असेल नको सांगा. खूप छान वातावरण, माणसं तर इतकं एकदम प्रेमळ, विशेष नाही.
ठीक आहे, बाकी मेन कसं आहे की आपण जेवढे सेवा करतो सगळ्यांची आणि सगळ्यांसाठी करणार ते आपल्याकडून करवतोय तो.
बस हेच माऊलीची कृपा आहे. आपण कोण होतो करणारा? करणारा तो अजून कोणी आहे, तो आहे. बस, आपलं काही नाही आहे. हे एवढा जो महाप्रसाद आहे, ह्या सगळी त्यांची कृपा आहे. तो करून घेतो म्हणून होतो. आपल्याला काय होणार आहे?
तर मित्रांनो, फायनली आपण माझ्या मागे बघू शकता chandrabhaga nadi आहे आणि इकडे एवढ्या दिवसाचं जे warkari चालत जल्लोष करत करत पालखी घेऊन नाचत नाचत पंढरपूरला जेव्हा येतात तर पहिलं chandrabhaga nadi मध्ये स्नान करतात आणि नंतर पालखीसोबत पुढे मंदिराच्या इकडे दर्शन घ्यायला जातात.
सर्वात पहिले म्हणजे रिंगण फुटते आणि रिंगण फुटल्यानंतर जे काही सर्व दिंड्या आपापल्या मार्गावर निघतात आणि सर्वात पहिले चंद्रभागेवर स्नान करायसाठी येतात. त्यानंतर सर्व जणांचे म्हणजे दिंडीतले जेवढे warkari आहेत त्यांचे स्नान झाल्यानंतर जे दिंडी आहे ते सर्वप्रथम म्हणजे विठ्ठलाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी जाते. विठ्ठलाच्या मंदिराला प्रदक्षिणा झाल्यानंतर ते आपापला जो म्हणजे त्यांचा जो मठ असते त्या मठावर जातात आणि आपले स्थान ग्रहण करून जातात.
तर एका प्रकारे सगळ्यांचा जल्लोष दिसतोय, सगळ्यांचा थकवा इकडे येऊन दूर झालेला दिसतोय. प्रत्येकजण खूप आनंदात एका प्रकारे एवढ्या दिवसाचं त्यांची जी वारी आहे ती पार पडलेली आहे ते आपल्याला दिसून येत आहे. आणि हे म्हणजे साधंसुद्धा नाही आहे, ज्या प्रकारे हे सुरुवात झाली होती, जसं आपल्याला मगाशी काकांनी व्हिडिओमध्ये सांगितलं याची सुरुवात, आणि आता जे एक प्रकारचं हे माणूस माणसाला जोडत जोडत असं हे वारी खूप मोठी अथांग होत चाललेली आहे. लाखो भाविक इकडे येतात.
तर मित्रांनो, फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलो आहोत आणि दर्शन घेणं तर पॉसिबल दिसत नाही. उद्या AshadhiEkadashi आहे, खूप गर्दी आहे, बट जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपण इकडे कॅप्चर करायचा प्रयत्न करू.
तर शेवटी आज प्रत्येक माऊलीची इच्छा पूर्ण झाली. कोणाच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू तर कोणाच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान. कारण वारीचा शेवट हा केवळ मुक्काम नसतो, तो असतो एक मनाचा विसावा. Vithoba चं दर्शन झालं, आता चालायचंय घरी. पण यावेळेस हात रिकामे नसतात, हृदय मात्र भरून गेलेलं असतं श्रद्धेनं, भक्तीनं आणि माऊलीच्या कृपेनं.
सकाळचा थकवा पूर्ण गेला ना एकदम.
अरे यार, आता खरंच.
सुंदर सुंदर ऍक्च्युली पालख्या अशा येत आहेत ना. आणि मेन म्हणजे जी Sant Tukaram महाराजांची जी पालखी जेव्हा आली तेव्हा दिवसभर ऍक्च्युली बघायला गेलं तर ऊन होतं, काहीच पाऊस नव्हता. आणि ज्या प्रकारचं त्याच भागात एक प्रकारचं शॉवर झाला पावसाचा, नेचरचा.
एक सेकंड म्हणजे एक मिनिट पण नसेल झाला, फक्त तेवढं ती पालखी आली, पाऊस पडला आणि गेला.
हा.
तर मित्रांनो, आजचा आपला दिवस इकडेच संपतोय, पण आपण सोबत बराच काही आठवणी घेऊन जातोय. आपला आजचा जो पूर्ण प्रवास होता वारीचा, warkari सोबतचा, ज्या प्रकारे आपण पंढरपूरला आलो होतो आणि मनात एक प्रकारची उत्सुकता होती की नक्की केवढी मोठी वारी असेल, किती वेळ लागेल, किती चालावं लागेल, ट्राफिक असेल का. दिवसाची सुरुवात सकाळी मला वाटतं 9 वाजता आपली झाली असेल, म्हणजे आपण 9 वाजता पार्किंगला गाडी लावली आणि थोडक्यात 9 वाजता जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेला आम्हाला असं होतं की आता एनर्जी अशी होती की चला आता जाऊया, जेवढं कॅप्चर करता येईल, नक्की कुठपर्यंत पोहोचू, पंढरपूरपर्यंत आतमध्ये मंदिरापर्यंत पोहोचू की नाही आपल्याला ते नक्की माहिती नव्हतं, डाऊट होता. पण ज्या प्रकारचं ती एनर्जी आपण बघितली वारकरींची, म्हणजे आम्ही चालत नव्हतो, त्यांच्यासोबत आम्ही ऑटोमॅटिकली चालले गेले होतो, कारण की त्यांची जी स्पीड होती आणि आम्ही तर आजच एकच दिवस चाललो, बट ते एवढ्या दिवसापासून चालतायत आणि एवढं स्पीड त्यांची, थोडक्यात पाय एवढे दुखतायत, बट तो जो सॅटिस्फॅक्शन आहे ना, आम्ही ज्या प्रकारचं शूट बघितलं तो नुसतं शूट नाही केलंय, तो आनंद सोहळा जो आहे तो त्यांच्यासोबत आम्ही साजरा केलेला आहे. थोडक्यात बोलू शकतो त्यांची जी भावना आहे, ॲक्च्युअल जो प्रवास त्यांच्यासोबत आपण जो केला तो अप्रतिम होता. आणि मी म्हणू शकतो की आजची जी आपली ट्रिप आहे, आपल्यासोबत जो डबल सीटर होता शुभम आणि आपला नेहमीचा मित्र साथीदार फिरस्त, तर त्यांच्यासोबत खूप छान प्रकारे पार झालेली आहे. आणि मला थोडक्यात सांगशील तुझा कसा अनुभव होता शुभम?
लोकांना असं बघून वेगळंच काहीतरी वाटत होतं की हे लोक असे चाललेत, किती दिवस चाललेत, हे किती दिवस चालत येत असतील, म्हणजे यांचे किती दिवस झाले असतील. आम्ही तर आत्ताशी आलोय. एक 10-15 मिनिटानंतर लगेच घाम यायला लागला. नंतर मग लोकांकडून वाटलं की किती दिवस आहे आणि काय काय तर अक्षरशः चपला नव्हत्या काय काय लोकांच्या पायात. तर असं वाटत होतं की त्यांना बघून एक एनर्जी एक आली वेगळी. नंतरला मग ठरलं की म्हटलं नाही, काय झालं तरी मंदिरापाशी जायचं म्हणजे जायचंच, काही होऊ द्या.
म्हणजे खूप वर्षापासूनची इच्छा होती एकदा तरी वारी बघायची, तर ती पूर्ण झाली.
इन शॉर्ट खूप मजा आली, वेगळं एक्सपिरियन्स करायला भेटलं, कधी केलं नव्हतं आयुष्यात. आज पहिल्यांदा आलोय वारीत, तर नक्कीच ह्याच्या पुढे पण येईल, मी यायचा प्रयत्न करेल.
जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला Subscribe करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care. Jai Maharashtra. Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari.